प्रशिक्षणार्थी IAS पूजा खेडकरची आई मनोरमा खेडकरला रायगडमध्ये अटक, हॉटेलमध्ये लपून बसल्याची माहिती मिळताच पुणे पोलिसांची कारवाई. राज्यभरात चर्चेत असलेल्या वादग्रस्त पूजा खेडकरची आई मनोरमा खेडकरला पुणे ग्रामीण पोलिसांनी ताब्यात घेतल्याची माहिती समोर आली आहे. मनोरमा खेडकरचे काही दिवसांपूर्वी स्थानिक शेतकऱ्यांना धमकावतानाचे फोटो आणि व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाले होते. पुणे पोलिसांशी देखील त्यांनी हुज्जत घातली होती. गेल्या काही दिवसांपासून मनोरमा खेडकरचा तपास पोलीस करत होते. आज अखेर पोलिसांनी मनोरमा खेडकरला महाडमधील हॉटेलमधून अटक केली आहे. स्थानिक पोलीस ठाण्यात नोंद करून पोलीस त्यांना पुण्याला घेऊन येत आहेत. मनोरमा खेडकर हॉटेलमध्ये लपून बसल्याची माहिती आहे. पूजा खेडकरची आई मनोरमा खेडकरला पुणे ग्रामीण पोलिसांनी अटक केली आहे. महाडमधून पूजा खेडकरच्या आईला पुणे ग्रामीण पोलिसांनी ताब्यात घेतलेला आहे. पोलिसांची 3 पथकं त्या ठिकाणी शोध घेत होती. पूजा खेडकरच्या बाणेर येथील बंगल्यावर जाऊन पोलिसांनी मनोरमा खेडकर असल्याची पाहणी केली होती. त्यावेळी तिने पोलिसांना दाद दिली नव्हती. त्यानंतर घराच्या गेटवरती कुलूप लावल्याचं निदर्शनास आलं होतं. फोन देखील बंद असल्याचं समोर आलं होतं. त्यानंतर पोलिसांची 3 पथकं मनोरमा खेडकरसह इतरांचा शोध घेत होती. आज अखेर पुणे ग्रामीण पोलिसांनी मनोरमा खेडकरला अटक केली आहे. अनेक दिवसांपासून मनोरमा खेडकरचा शोध पोलिसांकडून सुरू होता. खेडकरांच्या घराबाहेर नोटीस देखील लावण्यात आली होती. पुणे ग्रामीण पोलिसांचं एक पथक मनोरमा खेडकरला घेऊन पुण्याच्या दिशेनं रवाना झालेला आहे. महाडमधील एका हॉटेलमध्ये मनोरमा खेडकर लपून बसल्याची प्राथमिक माहिती समोर आली होती. त्यानंतर आज पहाटेच्या सुमारास पोलिसांचं पथक हॉटेलवरती दाखल झालं. त्यानंतर मनोरमा खेडकरला अटक करण्यात आली आहे.
पूजा खेडकर यांच्या आईला अटक झालेली आहे, नक्की कुठल्या गुन्ह्यात अटक झाली आणि कुठं अटक करण्यात आली?
ह्यामध्ये गेल्या आठवड्यात 12 तारखेला पौड पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा रजिस्टर नंबर 302/2024 हा दाखल करण्यात आला होता. ह्यामध्ये जे आरोपी आहेत त्यांना आज सकाळी 6:30च्या सुमारास महाड येथील हिरकणीवाडी ह्या परिसरातून आमच्या स्थानिक गुन्हे शाखेच्या टीमने ताब्यात घेतलेला आहे.
Bureau report, SBN Marathi, Pune.